हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी चिकनची रेसिपीज वगैरे शेअर केलेली आहे आणि meeshoवरून आलेली गाऊनही शेअर केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आणि छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की प्रेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक ते दीड किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि छान असं लसूण आल्या लसणाची पेस्ट त्याच्यावर मी हे करत आहे. तर अर्ध पॅकेट मी पूर्ण हे केलेलं आहे त्याच्यावर आणि हळद वगैरे घालत आहे. छान धुवून नितळून घेतलेलं आहे असं. आणि आता आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे कमीत कमी अर्धा ते एक तास, जसं टाईम असेल तसं. आणि आता मी अर्धी वाटी दही घातलेलं आहे त्याच्यावर. जसं माझ्याकडे सामान आहे तसं मी त्याच्यावर हे करत आहे. आणि चिकनला जास्त असं ठेवलं ना मॅरिनेट करून तर चिकनला खूप छान चव येते. छान असं हलवून घ्यायचं आहे, मिक्स सर्व झालं पाहिजे. जेवढं तुम्ही छान हलवून घेणार मी सर्व चिकनला लागणार आहे. आणि मस्त असं आपल्याला आता भांडं ठेवायचं आहे गॅसवर एक, तर मोठ्या भांड्यातच मी करणार आहे आणि अंगापुरतंच करणार आहे, जास्त पाणी ओतणार नाही. आणि छान हलवून घेऊन असं ठेवलेलं आहे साईडला. तर बहुतेक प्रकारचे चिकन मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओवरती चॅनलवरती टाकलेलं आहे. व्हिडिओ पूर बघायचे असतील तर चॅनलवरती जाऊन नक्की एक विजिट कर करू शकता आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. तर आता टोप ठेवलेला आहे, टोप गरम झालेला आहे, प्रमाणात ऑइल घालणार आहे. जेवढं चिकनला ऑइल जास्त घाल जास्त पण नाही आणि कमी पण नाही, तेवढं छान चिकनला तरी वगैरे येते. तर चिकनला आता तेल घातलेलं आहे, गरम होत आहे. आणि मोठ्या भांड्यातच, आज कुकरमध्ये केलेलं नाही आहे, तर कुकरमध्येही बहुतेक वेळा मी करते, कुकरमध्ये पटकन होऊन जाते. तर आज म्हटलं जरा टोपामध्ये करून टाईम होतं म्हणून टोपामध्ये केलं. पटकन जर करायचं असेल तर कुकरमध्येच करते मी. तर आता कोथिंबीर, लसूण आणि आलं याची पेस्टही करून ठेवलेली होती मी. तर सगळा मसाला मी करून घेतलेला आहे. बहुतेक रेसिपीज मी मसाल्याच्याही दाखवलेल्या, मसाल्यासहित करूनही दाखवलेल्या आहेत. आता मी तेलामध्ये लसूण टाकलेला आहे फोडणीसाठी आणि त्याचमध्ये कांदाही टाकलेला आहे. दोन्ही एकसाथ भाजून घ्यायचं आहे.
लालसर कांदा भाजायचा आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी कधी कधी कांदा वल्ला असतो, वल्ला म्हणजे नवीन कांदा असतो तर तो लवकर भाजत नाही. थोडंसं मीठही त्यामध्ये टाकायचं आहे, मग कांदा पटकन भाजून जातो. आता कांदा भाजत आहे तोपर्यंत बाकीच्या म्हणजे हे कांदा टोमॅटोची प्युरीही करून ठेवलेली, त्यामध्ये थोडेसे काजू, लसूण, जिरे आणि अख्खा मसाला, वेलची वगैरे घातलेली होती. तर तो मसाला मी करून ठेवलेला होता, तर तोही मी घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर चिकनची ग्रेव्ही घट्ट येण्यासाठी कांदा टोमॅटोची प्युरी जरूर घालणं आवश्यक आहे. जरी दुसऱ्या पद्धतीनं म्हणजे असं तेही मी दाखवलेले आहेत, पण हे जरा अंगापुरतंच करणार आहे. हे कोथिंबीर, पुदिना, लसूण, आलं याची पेस्ट आहे. तर मिरचीही दोन तीन घातलेल्या आहे त्याच्यामध्ये. आणि मसाला करून ठेवला की चिकनला वेळ लागत नाही, पटकन असं चिकन होऊन जातं. आणि साध्या भाजीचं काही, साध्या भाजीला जास्त मसाला लागत नाही, पण चिकनला खूप मसाला लागतो, म्हणून आधीच तयारी करून ठेवायची. तर आता त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा जिरा पावडर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा टोमॅटोच्या प्युरीमध्ये बारीक करतानाच मी अख्खा मसाला टाकलेला आहे. आता चिकन मसाला टाकलेला आहे मी, चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. हा थोडा कांदा लसूण मसाला होता माझ्याकडं, तोही मी टाकलेला आहे, थोडासाच होता. तर म्हटलं जाऊ दे आता छान लागेल म्हणून. कांदा लसूण मसाला छान भेटतो, दहा रुपयाला पॅकिंग भेटतं, पण खूप छान चव येते. तोही छान हलवून घ्यायचा आहे. आणि मसाला अगदी तेल सुटेपर्यंत छान हलवून घ्यायचा आहे. मसाला जेवढा भाजणार तेवढी चिकनला छान चव येते. आणि थोडंसं पाणीही ओतून घेऊन भाजून घ्यायचं आहे. आता टोमॅटो तेलामध्येच टाकायचं होतं, पण खाली असल्यामुळे मी घेतलं नव्हतं, वर राहून गेलं. तर आता तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर वरून टाकलेलं आहे मी. तसं काही अजून मसाला भाजतच आहे, त्याच्यामुळे भाजून जाईल. कांदा टोमॅटोमध्येच टाकायचं होतं, पण ते विसरून गेले. आणि जरी नाही टाकलं तर चालेल, कारण आपण कांदा टोमॅटोची प्युरी केलेली आहे. तर आता लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडं कोणतं लाल तिखट मसाला असेल तो घालायचा आहे. झणझणीत थोडंसं बनवायचं होतं, पण मिरच्याही आधी दोन तीन टाकल्या होत्या. आता ह्या काळा मसाला आहे माझा, याच्यामध्ये सर्व असते, हा एकदमच बनवलेला जातो. तर आता छान हलवून घ्यायचं आहे, छान हलवून घेऊन भाजून घ्यायचं आहे. चिकनला जेवढा मसाला भाजणार तेवढी खूप छान चव येते. आणि थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे मसाला खालून लागत नाही. तर मीडियमच गॅस होतं, थोडंसं पाणी ओतलेलं आहे. आणि आता मसाला अजून फुल गॅस करून छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
मसाला एकदा भाजलं की चिकन आपलं तोपर्यंत मुरायला ठेवलेलं आहे, कांदा टोमॅटोचा मसाला वगैरे करेपर्यंत. जर तुम्हाला मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर तोही मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि छान असा बघा आता उकळ्या मारत आहे मसाला. मसाला भाजून घ्यायचा आहे. तर माझं चिकन करत करत दुसरंही काम चालू होतं तिकडे. आता चिकनचा मसाला भाजेपर्यंत थोडंसं इकडे तिकडे काय राहिलं असेल ते आठवायचं आहे. आणि आपल्याला सर्व कधी कधी गडबड होते, त्याच्यामुळे काही ना काही राहून जातं. तर आता माझं इकडे चालू होतं माझ्यासाठी भाजी बनवायला. सर्व चिकन खातात पण मीच व्हेज आहे. मला चिकन वगैरे मी काहीच खात नाही, कधीच नाही खाल्लं, शरीरच बाटलं नाही माझं. मी पूर्ण व्हेजिटेरियन आहे. तर माझ्यासाठी म्हटलं आता काय बनवावं म्हणून थोडंसं काहीतरी म्हटलं कढईमध्ये दुसऱ्या बनवून घ्यावं. तोपर्यंत म्हटलं चिकन इकडे हे होतं आहे आणि तिकडे आपलं काय म्हणजे कसं होतं आहे, पटकन एकदम बनवून घेतलं आपलं, म्हणजे सगळेजण जेवायला सर्व एकत्र बसले की आपलं बरं पडतं आहे. तर आता हे मसालाही भाजलेला होता, तर आता हा टाकून घेते. सर्व टाकून घेतलं ना मग मसाल्यामध्ये कसं हळद वगैरे वगैरे लावून ठेवलं ना थोडंसं मुरायला, लिंबू वगैरे टाकलं तरीही चालेल. मी दही टाकलेलं, जास्त आंबूस होऊ नये म्हणून लिंबू वगैरे नव्हतं टाकलं. तर जास्त मॅरिश मॅरिनेशन करताना लिंबू वगैरे टाकतात, नमक टाकतात, पण मी म्हटलं ते नेहमी मी पहिल्यापासून दाखवलेलंच आहे. तर आता म्हटलं थोडंसं वेगळं असं. आणि कांदा टोमॅटोची प्युरी वगैरे पण घातलेली, जास्त आंबूस पण नको लागायला. आणि आता गरमीचं दिवस होतं, त्याच्यामध्ये कसं लगेच आंबून जातं, गरमीमध्ये राहत नाही. दोन टायमाला तरी एवढं पुष्कळ होतं आहे, तिघंजण चौघंजण तरी खाणारे आहेत, म्हणून मग नव्हतं लिंबू वगैरे घातलं. तर आता नमक वगैरे स्वादानुसार घालायचं आहे आणि थंड पाणी घालायचं नाही कधी. आता याच्यावरच आता थोडंसं पाणी मगाशी मसाला त्यांना घातलंच होतं, तर तिथे आता ऑइल वगैरे सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आता अजून ऑइल सुटणार आहे. तर आता आपल्याला वरती ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे पा गरम होण्यासाठी. गरम पाणी जेवढं अंगापुरतं किंवा तुम्हाला जेवढं पाणी ओतायचं आहे तेवढं आपण वर ठेवून ओतू शकतो गरम पाणी. तर आता मी भांडं ठेवणार आहे त्याच्यावरती एक. आणि आता छान अशी उकळी वगैरे येत आहे. आता हेच मी चिकन ह्याच्यामध्ये हे केलेलं मॅरिनेशन, त्याच्यातच मी पाणी ठेवलेलं आहे. आता हेच पाणी गरम होऊन द्यायची आणि मग ते आपल्याला अंगापुरतं खाली हे करायचं आहे. छान असं हे करून घ्यायचं, ओतून घ्यायचं आहे पाणी. आणि गरम तर पाणी झालेलं आहे आणि चिकनही छान आपलं शिजत आहे, बघू शकता. छान असं चिकन शिजलं ना खूप छान चव येते आणि मुरून जातं त्याच्यामध्ये रस्सा वगैरे मसाला. आणि हे बघा आता पाच ते दहा मिनटं झालेली होती, पाणी तर जास्त सुटलेलं आहे. जर पाणी आपल्याला वतायचं नसेल तरीही चालेल. तर मला थोडंसं म्हणजे अंगापुरतं करायचं होतं, कारण मी आज दो एकच केलेलं होतं, सुकं पातळ काही केलंच नव्हतं.
तर म्हटलं जाऊ दे, थोडंसं अंगापुरतं करायला येईल म्हणून आता ते परातीतलं पाणी त्याच्यावर मी हे केलेलं आहे. कोमटच झालेलं आहे पहिल्यांदा सुरुवातीला, जास्त काही गरम नव्हतं झालं, कारण खालून मी गॅस मिडियम ठेवलेलं होतं. तर कोमटही ओतलं तरी चालेल, पण नुसतं गार ओतलं तर चिकनला काही एवढी चव येत नाही. तर अजून दहा ते पंधरा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे चिकन, म्हणून मी एवढं पाणी ओतलेलं आहे. आता मी मी हे करणार आहे, मीडियम एकदम करणार आहे. आणि कांदा टोमॅटोचा मसाला घालेल तेवढं घट्ट येते, परत जसं थंड होईल तसं घट्ट होतं. चिकन एकदम असं सुकून गेल्यासारखं होतं. त्यापेक्षा म्हटलं आधीच मीडियम पाणी ओतून हे करावं, नाहीतर परत मग भाताबरोबर वगैरे खाता येत नाही. मग थोडंसं अजून पाणी ठेवलेलं होतं, बघूया म्हटलं की ते आटतंय आणि मग नंतर पाणी आपल्याला थोडंसं अजून घालायचं आहे त्याच्यामध्ये. तर आता छान असं बघा शिजतही आलेलं आहे आणि स छान असा सुगंध पण सर्व बाजूनी सुटलेला आहे. मस्त असं चिकन झालेलं आहे. आणि आता थोडंसं म्हटलं बघूया कसं कसं झालं आहे, तर आटलेलंच होतं. आणि परत आणि थंड होईल तसं बघा खूपच घट्ट येतं. माझं तर येते, तुमचं कसं होतंय ते मला सांगा. आणि मस्त वाटते असं काहीतरी, म्हणजे वारानुसार होतंच. जास्त करून चिकनच आवडते सर्वांना. तर आता म्हटलं कसं आहे, आवडीचं आपल्याला बनवायलाच हवं, म्हणून तर मी केला बेत चिकनचा आज. तर होता आज बुधवार होता, तर म्हटलं चल चला वार तर आहे. आणि रोज पण जे चिकन वगैरे खातात नॉनव्हेज त्यांना व्हेज व्हेज जेवण खाऊन कंटाळा येतो. तर आता झालेलं आहे. आणि दुसरीकडं माझं व्हेजही जेवण डाळ वगैरे झालेलं आहे आणि चिकनही आपलं शिजत आलेलं आहे. तर आता ही बघा
मीशोवरून मी मागवलेली आहे. व्हिडिओमध्ये मी खूप छान अशी नाईटीज घेऊन आलेली आहे. तुम्हाला गाऊन आहे, डेली वेअरसाठी कॉटन आहे, खूप छान याचं लुकही आहे आणि खूप छान मस्त वाटतं. तर मीशोवरती हा मला भेटलेला आहे, खूप छान प्राईजमध्ये आहे, एकदम मस्त लुक आणि खूप छान कॉटनमध्ये कपडाही खूप छान आहे, लाँग आहे, मस्त आहे लुक आणि एकदम छान असा. तुम्हाला हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर चेक करा. आणि मीशोवरती खूप छान असे प्रोडक्ट्स आणि कपडेही खूप छान भेटतात. लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. मीशो हा भारतातील असा ऑनलाईन ॲप्स आहे की लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात. आणि हे बघू शकता पॅकेजही खूप छान होऊन आलेलं आहे. आणि हे जर प्रोडक्ट्स आपल्याला नाही आवडलं तरी आपण सात दिवसामध्ये ते रिटर्नही करू शकतो. तर बघू शकता पॅकेज खूप छान मस्त होऊन आलेले आहे नाईटी आणि मला खूप आवडलेले आहे. डेली वेअरसाठी खूप छान आहे, गरमही होणार नाही, कपडाही खूप जा जाड आहे, एकदम छान मस्त आहे कलर. याच्यामध्ये खूप सारे कलरही उपलब्ध आहेत, मस्त आहे. आणि बघू शकता छान मस्त असं लुक आहे आणि मस्त आवडला आहे मला. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि खूप बघू शकता
छान लुक असं आलेलं आहे, एकदम मस्त. आणि कॉटनमध्ये आहे, खूप छान मस्त दिसतोय. बघू शकता लॉंग आहे आणि घेरही खूप आहे, बंदही आहे त्याला पाठी बांधायला, मस्त असं आहे. बघू शकता छान मस्त दिसतंय. आणि तुम्हाला आवडलं तर घ्या नक्की. प्राईस पण खूप कमी आहे, जास्त काही नाही आहे. तर कॉटनमध्ये आहे, गरमीमध्ये वगैरे वेअर करू शकतो, कामामध्ये वेअर करू शकतो, एकदम कम्फर्टेबल आहे, मस्त आहे. कपडाही छान आहे, लुकही छान आहे, मस्त आहे, पोटही दिसत नाही. आणि बघू शकता कलरही याच्यामध्ये सर्व उपलब्ध आहेत, कोणताही कलर तुम्ही घेऊ शकता. बघू शकता खाली दोनशे सत्याहत्तरला फक्त आहे. तुम्हाला आवडे तर नक्की घ्या. खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा.